मायला बकरे तर दिसायलेत, व्हिडिओत बघितल्यासारखं तर खरं आहे. बघू इथं गेल्यावर काय होतंय ते हॉटेल भाग्यश्री. हो नागेशराव,
बोला.
किती बकरे कापलेत आज?
दहा दहा.
आणि कस कसं आहे, प्लेटवर आहे का कसं आहे?
अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात.
बघ बर का हटशील.
अजिबात हटत नाही.
हा,
अजिबात हटत नाही.
आणि जा लाव मग, बघतो तुझ्यात बी काय दम आहे ते.
बसा. ए लाव रे एक ताट. कुठं आहे? हा दे दे लवकर.
बघतो ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी आज ह्याला ठारच करतो, बघू किती खात काय आण रा.
आणि इकडं. अरे नुसता रसा ओतून दे. आलो आलोच. हे बघा आमचं ताट आहे का? ताट कसं आहे? हत्ती ताट आहे, हत्ती ताट आमचं.
हत्ती, तू फक्त आता भाकरीन डल्या पुरव, दाखवतो तुला.
हा. भरपूर भरपूर.
हा, चल येऊ दे.
खवा खवा बघ असत.
लावली तुझी कड, बघू तू फक्त पुरव, तुझी क्वालिटी आणि क्वांटिटी बघतो कशी आहे ती.
अजिबात काय होत नाही आता. किती बी खावा, धाराशिवचं पिल्लू आहे. हॉटेल भाग्यश्री म्हणतात ह्याला.
आणि जा तिकडं, पोट फुगविशील माझं.
अजिबात नाही, खावा. मी बी समोर बघतो.
तुझी क्वांटिटी आणि क्वालिटी तुला दाखवितो, थांब. दहा बकरे म्हणतोस का? नाही जर तुझ्या तोंडाला फेस आणला तर माझं नाव बदल. सूप आहे का? ह्याचा सूप दाखवितो मी. ए नागनाथ, आण लवकर.
अय काय राहिले का आतमध्ये?
का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
अ, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलाय? पस्तीस भाकरी खाल्ली त्या तीन प्लेट, तीन बकेटाचा रसाच पेलाय माणूस.
आर संपलं ना तुझं बोल ना काय?
संपलं संपलं, सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
बगरा काय आहे का?
आता काय जर नाही, थांबा तरी बघतो, नाहीतर जीव जाईल तुमचा. हाय का बघतो थोडं राहिलेला.
जा लवकर आण दुनियात उगाचच गापांड्या.
आलोच. हे तर मन संपलं संपलं मोठ्या ना मी म्हणल्यावर.
बहात्तर का? शेरवान शेरवा.
ए चौथी रसाची बकेट भर बाबा, चौथी.
अरे आण लवकर शेरवा.
आणा लागलो या.
या नाही बाबा.
हे काय धरा हा.
घंटा कुस केलेला पाच सहा भाकरी आण.
हा, हे पाच सहा भाकरी कुस्करलेल्या.
हा, जा रे बाबा, पोट फुगल, जा तिकडं. क्वांटिटी क्वांटिटी म्हणाले, तीस भाकरी न बी पोट भरा नाही याचं. कशाची क्वांटिटी आहे? दहा बकरी म्हणा, किती खावन किती ठेवावं.
आता आणू का काय अजून? काय झालं? टाकलाव काय? हो, झालं का? आणू काय अजून? भाग्यश्री आहे, अनलिमिटेड म्हणले की अनलिमिटेड. तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात टॉपचा विषय म्हणलं हॉटेल भाग्यश्री आहे.
मी म्हणलं का नाही, तुझ्या तोंडाला आणि नाकाला फेस इन वाढता वाढता.
काय असं घेऊन गेला, दोन बकरीचं आणि दहा बकेट रसाच खाल्ला, असं काय जास्त खाल्लंय तेव्हा?
पर जिरविलाच भाऊ शेवटी.
हा, क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर. मटण खायचा जर नशा उतरायचा असेल
हॉटेल भाग्यश्री.
हा आमरा भाऊ, घशापर्यंत आलं, मी वाकलं तर बकरे पडतील एवढं खाल्लोय मी. जर क्वालिटी आणि क्वांटिटी आणि मटणाचा जर नशा उतरायचा असेल तर हॉटेल भाग्यश्री, तुळजापूरहून धाराशिवला जाताना इंडियन पेट्रोल पंपाच्या अपोजिट साईडला. बकरे बघा.
भाऊ, पोट भरलं का?
हो, भरलं भरलं.
दोबारा आमच्या हॉटेलला काय येऊ नका. दोन बकरी खाल्ली, परत काय येऊ नका आमच्या इकडं.
का रे?
अडीचशेत लुटलं मला, परत येऊ नका, माफ करा.
अरे मी खाल्लंयच किती, किती खाल्लंय मी हे?
दोन बकरी खाल्ली आणि किती खाल्लंय?
अरे एवढं तर नाश्त्याला घरी खातोय मी.
मग ते घरी खाता, इथं हॉटेल भाग्यश्रीला अडीचशे दोन बकरी उडवली.
चला येतो, ओळख ठेवा.
ओळख बिळख काय नको, माफ करा, तुमची आम्हाला पुण्य लागली. हे परत येऊ नका आमच्या हॉटेलला.
अरे बिल राहिलं की फुकट कसं खावं?
अ बाबा, तुमचं बिल बी राहू दे आणि हा इकडं फिरू नको बाबा आमच्या इकडं, बिल तुम्हालाच राहू दे.
अरे घ्या की बिल.
नका नका नका, बिल बी नको आणि परत येऊ बी नका इकडं.
येऊ का मग, उद्या येऊ का?
माफ करा, उद्या बी येऊ नका आणि परवा बी येऊ नका.
अरे थांबा, शेरवा राहिलाय की.
ए भास्कर बाबा, ए बाबा, अरे काय संपतो का दुसऱ्याला ऐकू का नको?
खरकट ठेवायचं नाही. पुन्हा येतो, लक्षात ठेव.
नका नका, इकडे येऊ नका परत, चला लांब लांबच राहा तिकडं, बराय तिकडच जावा, येऊ नका इकडं.